Solapur शहरातून पुन्हा एकदा एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका अल्पवयीन महाविद्यालयीन विद्यार्थिनीला लग्नाचे आमिष दाखवत तिचे शारीरिक शोषण केल्याचा आरोप यशपाल संतोषकुमार सरवदे या तरुणावर लावण्यात आला आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi या न्यूज चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. सदरची पीडित मुलगी Solapur मधील एका नामांकित कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची ओळख यशपाल सरवदे याच्यासोबत झाली. सुरुवातीला साधं चॅटिंग सुरू झालं आणि पुढे त्या ओळखीचं रूपांतर जवळीकीमध्ये झालं. यशपालने तिला फिरायला नेण्याचं आमिष दाखवत नळदुर्ग, अक्कलकोट आणि बाळे अशा अनेक ठिकाणी नेलं. त्यावेळी त्याने लग्न करण्याचं आश्वासन देत तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये देखील असाच प्रकार तिच्यासोबत पुन्हा घडला. आणि शेवटी जेव्हा यशपालने लग्नास नकार दिला तेव्हा पीडितेला सत्य समजलं. तिच्या तक्रारीनंतर Solapur मधील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात यशपाल सरवदे याच्याविरुद्ध पॉक्सो कायद्याअंतर्गत आणि विविध गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.